नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर्ड होत आहेत या नव्या मालिकेतून समीर हे पात्र साकारत प्रेक्षकांच्या भेटीस आलेला मराठी अभिनेता म्हणजेच harish dudhade. हरीशने आजवर अनेक सुप्रसिद्ध मालिका, चित्रपट तसेच नाटकांमध्ये दर्जेदार भूमिका साकारत कलाविश्वात स्वतःचे एक उत्तम स्थान निर्माण केलं आहे. मात्र हरीशचे एक नाही तर दोन लग्न झाले आहेत हे अजूनही अनेकांना माहीत नाही. चला तर मग पाहूयात कोण आहे त्याची पहिली बायको व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेता harish dudhade याच्या पहिल्या बायकोचे नाव परिणीता दुधाडे असे आहे. कॉलेजच्या दिवसापासूनच ते एकमेकांच्या प्रेमात होते. मात्र लग्नानंतर त्यांचे हे नाते जास्त काळ टिकू शकले नाही व त्यांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. घटस्फोटाच्या अवघ्या वर्षभरातच तो समृद्धी निकमशी दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकला. समृद्धी ही फॅशन डिझायनर आहे. तर तुम्हाला आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेतील समीरची भूमिका आवडते का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.